नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर तोंड दाखवतो कारण का विषय तसा होता. सध्या बघताय तुम्ही बराचसा चेंजेस दिसत असेल, तब्येत पण बरी नव्हती, पण पुन्हा एकदा आलेलो खिडकाळी मैदानामध्ये. कोण कोण आले आणि कशा कशा शर्यती जमल्या ते थोडक्यातच दाखवणार आहोत. लेट आलेलो आहे, तर चला बघूया कोण कोण आले आणि कशा काय प्रकारे शर्यती जमल्या. तर मैदानानं आले आल्या बघा मस्त आधा दुसरं चौसं वासरू दिसले. अरे नाही आपली माणसं बाई काय कुठून आले तुम्ही? खांबलपाडा. बैल आणल्या का? जमली का नाही शर्यत? जमतंय का? असं असं चालेल भाई, शुभेच्छा तुम्हाला. अरे तुषार दा बराच ना, तुषार मामा आमचा. मित्रांनो समोरच बघताय अखंड महाराष्ट्राचा कालीस Mathur 1001 देखील मैदानावरती आलेला आहे. कॅमेरा चालू केल्याच्या नंतर मथुरचं लक्ष तर जाणारच. बघूया आज कसं काय नियोजन आहे. पहिला फेरा काढला चंदरमध्ये आणि थोडा वेळ झाला इकडे येऊन. इकडे सगळी आपली मित्रमंडळी देखील आलेली आहेत मथुरला बघण्यासाठी आणि मथुर पण त्यांना बघतोय बघा. मित्रांनो समोरच बघताय पडगे पनवेलचा रायफल आलेला आहे मैदानामध्ये. मैदानात आल्या आल्या लगेच गुलाल घेतला. रायफलचं सांगायचं झालं तर बिनजोडला एकदम टॉपला पलतंय आणि लवकरच येऊन लवकरच गुलाल झाले. नियोजन करतं मस्त आरामात सावलीला नंदीला आपले बसवले. आता बघूया दुसरी शर्यत पण आपल्याला करताना बघायला भेटतील. पब्लिक लावून पलतंय ना आतून पण पलतंय असं आपला पडगे पनवेलचा रायफल नाही. इकडे मथुर प्रेमी चालले. चला शुभेच्छा देऊया रायफलला दुसऱ्या शर्यतीसाठी. मित्रांनो दावडी गावचा शंभू पण आले आणि इकडे लादे ना वाटतं 009. शंभू बघा एकदम शरीर एकदम कडक बनवले शंभूने आणि आज मला तर वाटतं शर्यत पण जमले. तर शुभेच्छा देऊ शंभूला, एकदम फिटनेस कडक. गेल्या वर्षी पण बघितलेलं तेव्हा थोडासा असा छोटा दिसत होता, तर यावेळेस एकदम मस्त चालवणं फिरवणं आणि शर्ती पण एकदम टॉपच्या. आज पण एक प्रेक्षणीय बिनजोड जमले, नियोजन करताय तिकडं. लादेन असं असं इकडं बघ बाई, बाई कसं काय नियोजनाचा?
नियोजन आहे चांगलं आहे.
चांगलं आहे का? शर्यत जमली का?
हो जमलं.
नाव काय तुमचं?
कुमार शेलार.
कुठून आल्या?
दावडी.
दावडी. बैलाचं नाव आहे आणि दावडी गावचं एक मोठं नाव. आता शर्तीसाठी सज्ज आहे आणि ते साईडचा आपल्याला लादेन लादेन जाऊन ना देणार लादेन. मित्रांनो समोरच बघताय खुटारी गावचा हा सोन्या पण आलेला आहे मैदानामध्ये आणि शर्यत पण जमले. आपण लेट आले ना त्याच्यामुळं आपल्याला सगळ्या गोष्टी लेटच बघायला भेटेल. इकडे नियोजन करतायत, आज पण नियोजन एकदम कडक आहे. त्या दिवशी पण आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. सोन्याचा बोलला तर किती येणार हो, पण आपण खेळणार तर टॉपलाच खेळणार असा आपला खुटारी पनवेलचा सोन्या आहे. आज पण एक मोठीच गाडी बघायला भेटेल. नियोजन पण चांगलं आहे आणि विरुद्ध आपल्याला बघायला भेटणार इथला उसाटण्याचा रायबा आहे ना, उसाटण्याचा रायबा. हा जादू आणि रायबा आहे, टॉपची गाडी आहे आणि सोन्यावर आपला टॉपलाच आहे.
जादू जादू
एक चांगली गाडी होईल.
मित्रांनो, उत्तम शेट यांची धावून पण आले आणि शर्यत पण जमली. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय दादा तुमचं?
वेदांत शिंदे.
कुठून आले तुम्ही?
वडवली बदलापूर.
बैलाचं नाव काय?
सरकार.
सरकार. आज मला तर वाटतं गुलाल झाला, काय सांगाल बैलाबद्दल?
आमचा बैल उजवी खांदी बोलतो, निकालाचा बादशाह देतो.
उजवी गांधी पब्लिकला का आतून?
Public, public.
पब्लिकला बोलते का? दादा, आज कशी काय शर्यत जमली?
शर्यत बॅनरवर जमली रात्री.
हां.
दोन्ही बैल सांगून जमले.
ओके.
आम्हाला शंभू निघला.
ओके, कोण होता आपल्याला पहिल्यामध्ये?
शंभू होता काटे म्हणून.
कशी काय गाडी पळाली?
सुंदर अशी गाडी पळाली. दोन्ही त्या साईडची गाडी पण चांगली पळाली आणि आमची गाडी पण चांगली पळाली.
विपक्ष गाडी कोणती होती?
गोलुलीचा मन्याबाई होता.
अरे वा, म्हणजे एक मोठी गाडी होती. काय सांगाल, आता हळूहळू करून तुम्ही पण बिनजोडमध्ये पदार्पण करताय.
हा.
काय सांगाल, कधी घेतलेला बैला?
बैल घेऊन झाले खूप वर्ष झालं.
ओके.
3 वर्ष झाले असतील.
ओके, 3 एक वर्ष. 3 वर्षामध्ये कशी कारकीर्द आहे त्याची?
आहेत 70, 90, एक 100च्या वरतीच गुलाल झाले.
अरे वा, मस्त.
बिनजोडलाच खेळतो आम्ही म्हणजे.
ओके, कसं काय नाव देता का नाव फिरवतं, कसं काय असतं नियोजन?
आम्ही बिनजोडला नाव देतो. मागच्या वेळेस बोनिवली अड्डा झाला तेव्हा नाव दिला, 2 तास जोडणं आला मला. मग नंतर आमचं नाव फिरला, शेवटच्या क्षणाला नाव फिरलं आमचं.
ओके, मग बघा, बिनजोडला खेळायचं बोललं तर असं असतं की बऱ्याचशा वेळेला आपल्याला पराभव पण किंवा चांगले चांगल्या गाड्या पण फिरताना आरामात. काय सांगशील, म्हणजे चांगले चांगले गाड्या मला कसं ते पण आपल्यावर नाव फिरवू शकतात, तरी पण तुम्ही बिंदास एकदम केलता.
हा, आम्हाला बैलावर विश्वास आहे.
हा.
आम्हाला म्हणजे बैल कधी नाराज नाही करत, प्रत्येक वेळेस गुलालाच ठेवतो आम्हाला, खुशच करतो कधी पण बैल.
हां, वा मस्त. दादा, जर पब्लिकचा बैल असल्यावर तेवढं टेन्शन पण नसतं का माहिती आहे का? पब्लिकच्या बैलाला डिमांड पण जास्त असतं, काय सांगाल?
शेट आले आम्हाला.
मित्रांनो, भावाशी बोलता बोलता 2 एक मिनटं बोलला, आता दादाशी बोललो. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना तुमचं.
मंगेश म्हात्रे.
दादा, नियोजन करते कोण असतात?
नियोजन आम्ही ती सर्वच पोरं करतात, खास करून मला विचारतात पहिला, त्याच्यानंतरच नियोजन होतं पूर्ण.
ओके दादा, आज बघतोय आपला नंदी एवढं चांगला पळतोय, बिंजोरला टॉपमध्ये खेळताय तुम्ही, कसा काय अनुभव आहे तुमचा?
आम्ही 2-3 वर्ष लय मेहनत घेतली त्याच्यावरती.
हा.
2 वर्ष 3 वर्ष आम्हाला कोण पेरा देत नव्हता, पण आमचा हा घरचा वासरी समोर कांगारू छोटा सर्जा आज त्याच्यामध्ये आम्ही पलवल्यानंतर जेव्हा लोकांनी बघितला का चांगला बोलतो पब्लिकला उजवीने, त्याच्यानंतर भरपूर आम्हाला पेरा यायला लागले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. दादा, उजवी सॉरी पब्लिकला जो बैल पळतो त्याला मुंबईला बोलतो पहिल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण आता सांगितलं की पहिले सुरुवातीला झालाय नाही, आता चांगला गुलाल आहे.
भरपूर लोकांनी आम्हाला आश्वासन दिला, पुढच्या मैदानात देऊ, पुढच्या मैदानात देऊ. त्याच्यानंतर आम्ही नाशिकवरनं असंच एक ओळखीवरती बैल उतरवला आणि त्याच्यामध्ये गुलाल घ्यायला लागला, त्याच्यानंतर पेरे भेटायला लागले.
हम्म, हम्म, हम्म. वा.
कारण लोक जे मोठे बैल गाडा मालक आहेत ना, ते मोठ्या लोकांनाच पेरे देतात, जे गरीब गाडा मालक आहे त्यांना पेरे भेटत नाही.
दादा, कशा काय प्रकारे तुम्ही पैऱ्याची अपेक्षा करता, आता चांगला बैल पळत आहे?
दादा आज मला वाटतं याचा लगातार 27 का 28 वा गुलाल आहे.
हम्म.
एकच गाडी फक्त गुलाला पडली या सीझनला आमची सुंदर सोबत, मला कोणाचं सुंदर? आतिश पाटील शेट त्यांचा चिंचपाडावाल्यांचा सुंदर, ती पण गाडी पेंडिंगला होती, मोजून 2-3 इंचात गाडी पडली.
चिंचपाडा. दादा, एवढं चांगला म्हणजे धाडस करून तुम्ही बिनजोडला नाव देता, नाव फिरवता, एक या खेळाची मजाच काय वेगळी, पण त्याच्यामध्ये एक भीती पण असते की कोणतेही मोठे गाडा मालक नाव फिरू शकतात, पण त्या त्या गोष्टीला सामोरं जाता आज एवढं चांगलं नाव करताय तुम्ही, काय सांगाल?
आम्ही कधीच अशी अपेक्षा करत नाही का आम्ही पैशासाठी वगैरे खेळतो, असं काय नाही. आमच्या मुलांना फक्त आनंद या गोष्टीचा का आपल्या बैलाचा गुलाल झाला पाहिजे, म्हणजे पैसे भेटील, कोणी नाव फिरू दे, फक्त बैल गुलालात राहिला ना आमची पोरं लय खुश असतात.
दादा, लवकर एक शर्यत झाली, दुसऱ्या शर्यतीचं काय नियोजन आहे का नाही?
नाही, आता 26 जानेवारीला त्याला जर वर मोठा पेहरा करायचा विचार झालाय, जर कोणी जर हो बोलले तर, नाहीतर मग आमची घरचीच गाडी पळवणार आहे.
नक्कीच दादा. बघा, पब्लिकला चांगला बैल पळतोय, पैऱ्यासाठी म्हणजे बऱ्याचशा अशा अडचणी येत असतात, पण बघूया, हा बैल एवढं चांगला पळतोय, मोठ्या मोठ्या बिनजोडला असतंय आणि नाव पण असतंय, तर नक्कीच. कुठले बोलले तुम्ही? बदलापूर, वडवलीचे आहेत, सरकार ग्रुप.
बदलापूर वडवली, सरकार ग्रुप.
नक्कीच दादांशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि जर जमलं ना थोड्या वेळानंतर मोठी मुलाखत घेऊ दादाची. तर दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या या शर्यतीसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सर्जा देखील आलेला आहे मैदानामध्ये. 23 तारखेला पण पळणार आहे, पण टेम्पोच्या बाजूला बघा सर्जा बांधले आणि इकडे सगळे भाई कोकण करायला. हे भाई, इकडे बघा रे, डायरेक्ट पळायला भाई. चला मित्रांनो, शुभेच्छा देऊया. इकडे सर्जा आणि आपला भाऊ पण आले. भाई, कुठून आले तुम्ही? भिवंडीवरचे आले. मथुर प्रेमी आहेत बघा. काढतात मित्रांनो मथुरला. देवीचे पाडचा शिवा आणि त्याच्या पैऱ्यामध्ये पळणार टेमघरचा सोन्या 007 सोन्या शिवा, विपक्ष मथुर आणि रायफल, पडगे पनवेलचा पब्लिक किंग रायफल अशी गाडी पळणार आहे. आताच एक गाडी झाली विपक्ष चिंचोली किंग छोटा लक्ष होता, ती पण गाडी रायफलने विजय केली. बघूया आता दुसरी शर्यतसाठी सज्ज आहे मथुर. मथुर चाललाय. हे बघ मथुर प्रेमी आहे तिकडे. बाई, हे बघ मथुर प्रेमी कसं बसले. आजचे काम गुलाल घेतले बघ भाई यांच्या बैलांनी. कुठं काय भाई, याचं नाव काय हा? डमरू आणि जलवा. भाई, झाली का शर्यत झाली? अरे वा, मस्त एन्जॉय.